मुंब्र्यामध्ये शिंदे गटाकडून पैसे वाटप झाल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आलाय. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एटीएममध्ये पैसे वाटप होत असल्याचा आरोप केलाय. या संदर्भात त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा तयार केलाय. पालघरमध्ये संगीता दुबळा या तरुणीच्या नावावर बोगस मतदान झालं. तरुणी मतदान करण्यासाठी जायच्या आधी तिच्या नावानं मतदान झालं होतं, त्यामुळे आपल्या नावावर बोगस मतदान झाल्याचा आरोप संगीताने केला. नाशिकमध्ये ईव्हीएमला हार घालणं शांतिगिरी महाराजांना चांगलंच महागात पडलंय. नाशिकमध्ये शांतिगिरी महाराजांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर तहसीलदारांच्या तक्रारीनंतर महाराजांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आता किती चांगले बोलत होते तुम्ही, आम्ही सहकार्य करत होतो, आता लगेच.
भिवंडी शहरातील खंडूपाडामधील मतदान केंद्रांवर बोगस मतदान झाल्याचा आरोप भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी केला. धरलं तर कपिल पाटलांचे हे आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रेंनी फेटाळून लावले. पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं ते असे आरोप करत असल्याचं म्हात्रे म्हणाले. नाशिकमध्ये भाजपचे आमदार देवयानी फरांदे आणि ठाकरे गटाचे माजी आमदार वसंत गीते एकमेकांशी भिडले. भद्रकाली हद्दीत दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना आवरलं. रोहित पवार म्हणजे अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला नेता असा टोला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी लगावलाय. आमदार रोहित पवारांनी बीडच्या संदर्भातील व्हायरल केलेला व्हिडिओ त्यांना कुणी दिलाय याचा तपास करण्याची मागणी मिटकरींनी केली आहे.
उपस्थित नसतील तर निवडणूक आयोग त्यांच्यावर काही कारवाई करणार.
मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला. मनोहर नलगे असे या शिवसैनिकाचं नाव आहे. ते बासष्ट वर्षांचे होते. उष्माघातामुळे त्यांचा मृत्यू झाला. लोअर परळ इथल्या पोलिंग बूथमधील ही घटना घडली. निवडणुकीच्या आणि लग्न सराईच्या काळातही सोन्याचे दर चढेच आहेत. सोन्याचा दर चौऱ्याहत्तर हजार पार राहिला. एक तोळा सोन्यासाठी सध्या चौऱ्याहत्तर हजार सत्तर रुपये मोजावे लागतात. दुसरीकडे चांदीचा भावही विक्रमी पातळीवर आहे. चांदीचा दर एक्क्याण्णव हजार तीनशे तीस रुपये प्रति किलो उच्चांकी पातळीवर पोहोचलाय. वाशिमच्या कारंजात नागरिकांनी शून्य सावली दिवस अनुभवला. काल दुपारी बारा ते एक दरम्यान काही क्षणासाठी सावली चक्क अदृश्य झाली. यावेळी खगोलप्रेमी गोपाल खाडे यांनी नागरिकांना शून्य सावली दिवसाचं प्रात्यक्षिक करून माहिती सांगितली.
चंद्रपूरकरांनी शून्य सावली दिवस या खगोलीय घटनेचा अनुभव घेतला. कुठल्याही गोष्टीची सावली ही अगदी सरळ पायात पडते आणि त्यामुळे सावली नसल्याचा आभास होतो. या खगोलीय घटनेचा अनुभव घेण्यासाठी भूगोल अभ्यासक, नागरिक, विद्यार्थी एकत्र आले होते.
त्याच्यानेच व्यवस्थित कळत होतं.
या खगोलीय घटनेचा नागरिकांनी उत्साही अनुभव घेतला.
तिरपे पडतात, सरळ नाही पडत.
नागपूरमध्ये आरटीई प्रवेशाचा घोटाळा समोर आलाय. बनावट कागदपत्रे सादर करून आरटीई अंतर्गत प्रवेश मिळवणाऱ्या सतरा पालकांवर गुन्हा दाखल झालाय. राज्यातील ही पहिलीच कारवाई असून चौकशी सुरू आहे. कोल्हापूरमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात होल्डिंग कोसळलंय. कोल्हापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर ही घटना घडली. हे होल्डिंग झाडावर कोसळलं, त्यामुळे झाड फळांच्या दुकानावर कोसळलं. यात फळ विक्रेत्यांचं मोठं नुकसान झालंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं अनधिकृत होल्डिंगवर कारवाई सुरू केली आहे. प्रशासनाने केलेल्या सर्वेक्षणात शहरात चोवीस अनधिकृत होल्डिंग असल्याचं आढळलं होतं. त्यानुसार जे होल्डिंग्स काढले नाहीत त्यावर महापालिकेनं कारवाई सुरू केली आहे. वाशिम तालुक्यातील पूस नदीवरील पुलाचं काम गेल्या दोन वर्षांपासून रखडलेलं आहे. वारा जहागीर ते मोठा उमरा या दोन गावांना जोडणारा हा पूल दोन वर्षांपूर्वी वाहून गेला होता. अकरा कोटी रुपये खर्चून अद्यापही पुलाचं काम अर्धवट आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम व्हावं अशी मागणी नागरिक करतायत. अहमदनगर महापालिकेने गणेश मूर्ती कारखान्यांना नोटीस बजावलेली आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याबाबत आणि पीओपीच्या मूर्तीबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या पत्राच्या आधारे ही नोटीस पाठवण्यात आली आहे. शहरातील एकशे तीस कारखानदारांना नोटीस बजावण्यात आल्या. वाशिमच्या वनोजा इथे भीषण पाणी टंचाई जाणवायला लागलेली आहे. गावामधल्या विहिरी आटल्याने ग्रामस्थांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. दरम्यान पाणी पुरवठा योजनेच्या कामाला गती देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. जालन्यामध्ये ऐतिहासिक विहिरीची दुरवस्था झालेली आहे. विहिरीतील पाणी अस्वच्छ असल्यानं मुबलक पाणीसाठा असूनही नागरिकांना पाणी मिळत नाहीये. पंधरा ते वीस दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे विहिरीच्या दुरवस्थेला महानगरपालिका जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांनी केला.